क्रीडा स्पर्धेच्या माध्यमातून मिळतोय कर्मचाऱ्याच्या कलागुणांना वाव. लातूर जिल्हा परिषद अधिकारी व कर्मचारी यांनी दिली जल्लोषात साथ. लातूर जिल्हा परिषद अधिकारी कर्मचारी यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी दरवर्षी विविध स्पर्धेचे आयोजन करण्यात येते. यात kabaddi, kho kho, cricket, tennis, badminton आदी स्पर्धा आयोजित करण्यात येतात. यात प्रत्येक तालुका व जिल्हा परिषद अंतर्गत येणाऱ्या कर्मचाऱ्यांची यात मोलाची भूमिका असते. पुरुष व महिला अशा दोन गटात या स्पर्धेचे आयोजन करण्यात येते. विशेष म्हणजे या आयोजनामुळे कर्मचाऱ्यातील विविध कलागुणांना वाव मिळाल्याने सर्व मतभेद विसरून एकोपा निर्माण होतो. यात जळकोट व शिरूर अनंतपाळ या दोन तालुक्याची आघाडी दिसून आली. या स्पर्धेला जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी अनमोल सागर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी दत्तात्रय गिरी, निलंगा पंचायत समितीचे गट विकास अधिकारी सोपान केले, शिरूर अनंतपाळचे गट विकास अधिकारी बी टी चव्हाण, चाकूरचे गट विकास अधिकारी लोखंडे यांच्यासह विविध अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
नितीन दाताळ सर आणि आमचे कुटुंब प्रमुख आमने आमचे आश्रयदाते चव्हाण सर यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आज आयोजित झालेल्या स्पर्धेमध्ये आज आमचा संघ विजयी झालेला आहे. आणि या विजयी संघामध्ये प्रत्येक खेळाडूचा हा सिंहाचा वाटा आहे. प्रत्येक खेळाडूने आपापलं सुंदर असं योगदान दिल्यामुळं आम्ही आज विजयी झालेलो आहोत आणि याचं सगळं श्रेय आमचे सगळे वरिष्ठ अधिकारी यांना जातं. एकूण ही स्पर्धा चार दिवसाची आहे आणि या चार दिवसातल्या स्पर्धेमध्ये volleyball, cricket, kabaddi, kho kho, ball badminton, shuttle badminton आणि ॲथलेटिक वैयक्तिक वैयक्तिकमध्ये थाळीफेक, भाळा भालाफेक, गोळाफेक, रनिंग, स्विमिंग ह्या सगळ्याच क्रीडा प्रकारात आमच्या शिरूर अनंतपाळ तालुक्याने सहभाग नोंदवलेला आहे. त्याचबरोबर सांस्कृतिक कार्यक्रमाचं सुद्धा आयोजन केलेलं आहे आणि त्यामध्ये आमचा शिरूर अनंतपाळ तालुका त्यामध्ये सुद्धा मोठ्या उल्हासाने सहभागी झालेला आहे. वेतन वेतनवाढ वगैरे काही नाही, पण ह्या व्यस्त कार्यक्रमामधून अतिशय तणावात असलेला हा माझा सर्व कर्मचारी वर्ग त्यामुळं बाहेर निघणार आहे आणि हे ह्याच्यातून मोठ्या प्रमाणात रिचार्ज होणार आहे, त्याला स्फूर्ती मिळणार आहे आणि या स्फूर्तीची शिदोरी घेऊन वर्षभर माझा कर्मचारी अतिशय व्यवस्थितपणे काम करणार आहे. विषय म्हणलं तर विजेत्या खेळाडूंना प्रमाणपत्र आणि ट्रॉफी दिली जाणार आहे. प्रत्येकाने खेळामध्ये भाग घेतला पाहिजे. सुदृढ शरीरामध्ये सुदृढ मन वास्तव्यास असते आणि म्हणून आपल्याला दैनंदिन वैयक्तिक जीवन जगताना आणि कर्मचारी म्हणून जगताना आपली मानसिकता स्ट्रॉंग पाहिजे आणि मानसिकता स्ट्रॉंग खेळाशिवाय आणि व्यायामाशिवाय राहू शकत नाही आणि म्हणून हा खेळ खूप महत्त्वाचा आहे.